shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. Ram agency, Chavedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. खडी क्रेशर काम करणाऱ्या परजिल्ह्यातील कामगारांनी गळफास घेत आत्महत्या केल्याची घटना नगर तालुक्यातील वारुळवाडी येथे शुक्रवारी सकाळी घडली. संतोष गंगाराम पंडित असं मयताचं नाव आहे. मयत संतोष पंडित हा गेल्या काही दिवसांपासून वारुळवाडी शिवारात असलेल्या खडी क्रेशरवर काम करत होता. शुक्रवारी सकाळी कामावर आल्याने त्याने खडी क्रेशरवरच गळफास घेतला. ही बाब लक्षात आल्यानंतर त्याचा भाऊ दादाराम मुकुंदा पंडित याने त्याला उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात नेलं. मात्र तेथील वैद्यकीय अधिकारी यांनी त्याला उपचारापूर्वीच मयत घोषित केलं. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. रेल्वे मार्ग क्रॉसिंग करत असताना रेल्वे गाडीची धडक बसून एकाचा मृत्यू झाल्याची घटना नगर तालुक्यातील देहरे गावात घडली. प्रदीप रामदास पठारे असं मयत व्यक्तीचं नाव आहे. मळ्यातून गावात येण्यासाठी ते रेल्वे मार्ग क्रॉसिंग करत असताना त्याचवेळी आलेल्या रेल्वे गाडीने त्यांना जोराची धडक बसल्याने ते गंभीररित्या जखमी झाले. त्यांना त्यांचे नातेवाईक व इतरांनी उपचारासाठी नगरच्या जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. मात्र त्यांना उपचारापूर्वीच मयत घोषित करण्यात आले. या प्रकरणी MIDC police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. शहरातील महापालिकेच्या बहुतांश उद्यानांची अवस्था अत्यंत वाईट झालेली आहे. उद्यानांची देखभाल करण्यासाठी व खाजगी ठेकेदारांना करार रद्द करण्यासाठीची लोकबंधता चळवळीने पुढाकार घेतला आहे. त्यांच्या आंदोलनाच्या इशाऱ्याची दखल घेत महापालिकेने खाजगी ठेकेदारांना नोटिसा काढल्या आहेत. महापालिकेच्या माध्यमातून उद्यानांची देखभाल केली जाणार असल्याचं आश्वासन दिले आहे. त्यामुळे संघटनेने जारी केलेला बागोड्या सत्याग्रह तुर्तास स्थगित करण्यात आला आहे. ahmednagar जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या आदेशाने कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंद्यावर कोतवाली पोलिसांनी छापे टाकून आरोपींना अटक करून मोठ्या प्रमाणात मुद्देमाल हस्तगत केला आहे. ही कारवाई रविवारी करण्यात आली. शहरातील कायनेटिक चौक व भाजीपाला मार्केट यार्ड येथील 2 ठिकाणचे गावठी हातभट्टी अड्डे उद्ध्वस्त करून 2 आरोपी ताब्यात घेतले. तसेच पांचपीर चावडी, पुणे बसस्थानक व केडगाव येथील मटका जुगार अड्ड्यावर सुद्धा 3 ठिकाणी छापे टाकून 3 आरोपी ताब्यात घेण्यात आले आहेत. एकूण 19,980 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला आहे.
ahmednagar महापालिकेच्या वतीने उपायुक्त डॉक्टर विजयकुमार मुंडे यांनी शहरातील विविध मूर्ती कारखान्यांची तपासणी केली. या तपासणीत प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मोठ्या प्रमाणात मूर्ती आढळून आल्यात. याबाबतचा अहवाल उपायुक्त मुंडे आयुक्तांना देणार आहेत. महापालिका आयुक्त डॉक्टर पंकज जावळे याबाबत काय भूमिका घेतील याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. तसेच शहरातील पर्यावरणपूरक मूर्ती निर्मिती करणाऱ्या कारखानदारांनी महापालिकेत अधिकृत नोंदणी करावी अशी आवाहन देखील करण्यात आलंय. शहराच्या खबरबात या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.